आज आपण दम बिर्याणी बनवणार आहोत. दम बिर्याणी बनवण्यासाठी चिकन घेतलेलं आहे. त्यानंतरनं त्याच्यामध्ये हळद, धना पावडर, मीठ, कोथिंबीर टाकलेली आहे. नंतरनं खायचं काळं तिखट टाकलेलं आहे. बिर्याणी मसाला त्यामध्ये आपण टाकणार आहोत. बिर्याणी मसाला सुहानाचा चिकन मसाला वापरायचा आहे. हाच मसाला वापरायचा आहे. ह्यामुळे दमही खूप छान बसतो व टेस्टही खूप छान लागते. नंतरून आपण ह्यामध्ये दाखवल्याप्रमाणे हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत व ह्यामध्ये म मिक्स करणार आहोत. वाट दही एक वाटी किंवा दोन वाटी घ्यायचं आहे. तेल टाकायचं आहे. दही जर जास्त आंबट असेल तर एकच वाटी घ्यायचं आहे. नंतरून असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर ना अर्ध्या तासा अर्धा ते एक तासासाठी मुरत ठेवायचं आहे. नंतरून त्यामध्ये जे दाखवलं होतं ते मिक्सरमधला मसाला बारीक करून आपण ह्यामध्ये टाकलेला आहे. हाही त्या मटनच्या पीसला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतरनं हे पुन्हा अजून पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. तांदूळ अर्धा किलो घेतला आहे. हे दाखवल्याप्रमाणे कांदा लस कांदा टोमॅटो कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा कढईमध्ये तळून घेतलेला आहे. व्यवस्थित भाजण्यासाठी कांदा त्यामध्ये मीठ टाकायचं, पटकन भाजला जातो व कुरकुरीत कांदा होतो व कलरही खूप छान येतो. कांदा भाजलेल्याच प्रमाणे आपण टोमॅटोही यामध्ये भाजून घेतलेले आहे. टोमॅटोही भाजताना त्यामध्ये मीठ टाकायचं, कारण टोमॅटोचा आंबटपणा जातो व छान टेस्टही येते. दुसरीकडे आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम केलं खो गरम केल्यानंतर त्यामध्ये मसाले खडे मसाले टाकायचे आहे. त्यानंतरनं लिंबू टाकायचा आहे व लिंबू टाकल्यानंतर ना आपण जो भिजत घातलेला तांदूळ तो ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मध्यम शिजवून घ्यायचा आहे, पूर्णही शिजवून द्यायचा नाही. त्यानंतर आपण टोमॅटो अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये आपण खडे मसाले टाकलेले आहेत, तेल टाकलेलं आहे. नंतरून त्यामध्ये बिर्याणी जे मुरत ठेवलं होतं ते आपण ह्यामध्ये टाकलेलं आहे. चांगलं परतून शिजवून घ्यायचं आहे. आधी वाफलून घेतलं, वाफ आली की त्यानंतरून एक फुलपात्र एक ग्लास पाणी ओतणार आहोत व ते चांगलं शिजवून घेणार आहोत. ह्या दाखवल्याप्रमाणे आपण असं वाटण करून घेणार आहोत. तांदूळ शिजल्यानंतर न काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे चिकन शिजलेलं आहे. नंतर ह्यामध्ये पाहिजे त्याप्रमाणे ग्रेव्ही जशी पाहिजे त्या पद्धतीने आपण पाणी ओतून घेतलेलं आहे, ओतलं ओतलेलं आहे व तो मसालाही आपण टाकला होता त्यामध्ये. नंतर ना आपण बिर्याणीला थर देणार आहोत. थर दिल्यानंतर ना आपण त्याला दम देणार आहोत.
हे बघा, व्हिडिओमध्ये पाहता त्याप्रमाणे आपण बिर्याणीला लेअर देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर वरून कांदा व कोथिंबीर टाकलेली आहे व पुन्हा त्यामध्ये कोळशाची धुराडी आपण देणार आहोत. कोळसा चांगला खूप लाल लाल गरम करायचा आहे. गरम केल्यानंतर न तो असा एका वाटीमध्ये ठेवायचा आहे व वरतून तुपाची धार सोडायची आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. हे बघा, आपली ह्या पद्धतीने खूप छान बिर्याणी तयार झाली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये न नक्की सांगा. तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. Thank you.